बसून बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
विकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या अधिकृत उमेदवार सौ अरुणादेवी शशिकांतजी पिसाळ यांच्या प्रचारार्थ सर्व हितचिंतक, सर्व घटक पक्ष, स्वर्गीय लोकनेते ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांच्यावर प्रेम करणारी माणसं असतील, आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आनंदरावजी शेळके पाटील मामा यांच्यावर प्रेम करणारी माणसं असतील आणि सर्व पक्षावर प्रेम करणारी माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. या सांगता मिटिंगला मी विनंती करतो हर्षवर्धन शेळके पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
प्रचाराच्या नव्हे तर विजय मिरवणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले पिसाळ कुटुंबियावरती आणि लोणंद शहरावरती स्वर्गवासी बाळासाहेब बागवान, आनंदराव शेळके पाटील, नितीन सावंत, शिवसेना उबाठा सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि सर्व काही इतिहास आपला गेले 15 दिवस आपण ऐकत आहोत. माझ्यासारखा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा सातारा जिल्ह्याचा पदाधिकारी आहे, परंतु मी हा का निर्णय घेतला तर त्याचं कारण मी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचाराच्या वेळी याच मकरंद पाटलांनी आपला युतीचा धर्म न पाळता स्वतःच्या पुतण्याचं लग्न त्या निवडणुकी काळात घेतलं आणि महायुतीच्या नावाखाली विरोधी उमेदवाराला त्या ठिकाणी मदत केली. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या आम्ही कार्यकर्त्यांनी मदत अरुणादेवी पिसाळ यांना निवडून आणण्याचा निश्चय केलेला आहे. कोणी कोणाला पाठिंबा दिला असेल, भारतीय जनता पार्टीच्या कोणी कोणाला पाठिंबा दिला असेल किंवा काय असेल, ह्या सर्व नाटके आहेत. त्या ठिकाणी मतदान एकही भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं मकरंद पाटील यांना जाणार नाही ह्याची मी आपल्याला खात्री देतो. आपल्या पाडेगावच्या निरेपासून ते दर्यापर्यंत माझ्यासारखा कार्यकर्ता आहे. 100, 200, 1000 मतांचं मी सांगू शकतो की मकरंद पाटलांना यांची निष्क्रियता काय काय आहे, त्यांनी किती जणांच्या वरती अन्याय केलेला आहे. परंतु परवा आपल्या शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा झाली, मकरंद पाटलांची खंडाळ्यामध्ये सभा झाली, शिरवळमध्ये झाली आणि कालच्या ठिकाणी सुद्धा वाईमध्ये सभा झाली. त्या ठिकाणी बघताना सर्व मतदारांचा असंतोष आपल्याला एकच सांगतोय की त्यांनी समाजातल्या एकाही घटकाला नाराज करण्याचं पासून वंचित ठेवलेलं नाही. त्यांनी सर्वांच्या वरती अन्याय केलेला आहे. समाजात भांडणं लावलेले आहेत, प्रत्येक घटकात भांडणं लावलेली आहेत, गावागावात भांडणं लावलेली आहेत. प्रत्येक गावामध्ये 4-4 गट केलेले आहेत, 2 गटांवरती हे थांबलेले नाहीत. त्याच्यामुळे आपल्या जास्त काय बोलत नाही, आपल्या लोणंदच्या विषयी सांगतो. लोणंदचे अनेक मुद्दे आहेत. आज आता फक्त आपलं वॉटर गटर मीटर ह्याच्या भोवतीच आपली नगरपंचायत फिरती. 15 वर्ष झाले हे आमदार असून कुठलंही एक सुद्धा विजय एखादा प्रकल्प त्यांनी मार्ग लावलेला नाही. या उलट नगरपंचायतच्या नगरसेवकांनी काम कुठलं केलं तर सर्व अतिक्रमण काढण्यास त्यांनी पहिल्या 6 महिन्यामध्ये काम केलेलं आहे. त्यांचं कुठेही स्थलांतर करण्यास त्यांनी काम केलेलं नाही. आपल्या पाणी पुरवठा योजनेचा खेळ केलेला आहे. एकदा ही जागा आहे, दुसऱ्यांदा ती जागा. मटण मार्केटचं त्या ठिकाणी कुठं विस्तारीकरण केलं नाही. आज गावात कुठेही सैवर अशी वाटेल त्या ठिकाणी दुकान आहेत. कुठलंही DPR करताना नियोजन नाहीये. आपला रिंग रोड या ठिकाणी DPR झालेला आहे, त्याचा अजून कोणालाही खात्री नाही की 10 वर्षात सुद्धा तो डेव्हलप होऊ शकतोय का नाही. असे बरेच आहे. आपल्या लोणंद नगरपंचायतीच्या वाढीव मिळकतीला त्या ठिकाणी स्थगिती दिलेली. स्थगिती मिळवण्यासाठी सरफराज बागवान असतील, डॉक्टर नितीन सावंत असेल, आनंदराव शेळके पाटील, सर्व समाजाचे त्या ठिकाणी घटक प्रयत्न करत होते. परंतु ह्या महाशयांनी नंतर निवेदन दिलं आणि संबंधित मंत्रालयामध्ये अधिकार वर्गाला सांगितलं की जेवढे जेवढ्यांचे अर्ज आहेत त्याचा कुठेही उल्लेख त्या आदेशावरती न करता फक्त मकरंद पाटलांचा उल्लेख करा आणि त्यांच्या नावाने या ठिकाणी स्थगिती द्या. सर्वांना मी कळकळीने सांगू इच्छितो, आपल्याला स्थगिती भेटलेली आहे, परंतु वाढीव करवाढ रद्द झालेली नाही. आम्ही वाई विधानसभेच्या आमदारांना त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत सांगण्याचा निर्णय घेतला की तुम्ही विधानसभा लागण्यापूर्वी ती वाढीव करवाढ ही रद्द करण्याचा आदेश घ्या. नुसती स्थगिती नाही, स्थगिती म्हणजे आजचं मरण हे 4 दिवसांनी आहे आणि 4 दिवसांनी त्या ठिकाणी पुढच्या 4 महिन्यांनी 5 महिन्यांनी ज्यावेळी स्थगिती मिळेल, वाढीव करवाढचा निकाल होईल, त्यावेळी तुम्हाला जेवढ्या मध्ये महिने वाढीव स्थगिती होती त्या स्थगितीचा भरपाई सुद्धा आपल्याकडनं त्या ठिकाणी वसूल केलं जाणार आहे. त्यामुळं असे बरेच बरेच प्रश्न आहेत. आज ठेके आपल्या मालमत्ता ठेकेच बघा, तुमचे दरडोई बाजाराचं बघा, बाजाराचं नियोजन बघा, बकरी बाजाराचं नियोजन बघा, आपल्या कांदा मार्केटचे सुद्धा आज काय चाललंय त्या ठिकाणी चक्रीसारखे त्या ठिकाणी धंदे चाललेले आहेत. अशा सर्व हे कुणामुळे फोफावते? स्टँडच्या पुढे देखील अवैध धंदे चाललेले आहेत, हे कुणामुळे फोफावते ह्याचा जरा विचार करा. माहिती नसेल तर माहिती घेण्याचा प्रयत्न करा. हे सर्व त्यांच्यामुळे चालू आहे आणि याला पाठबळ नगर आमदारांचं आहे. आपल्या आता हे सर्व या ठिकाणी जे समाज घटक जुळलेले आहेत किंवा ज्या तरुणांनी पिसाळताईंच्या पाठीशी ठामपणे राहायचा निर्णय घेतलेला आहे, ते सर्व आपण एका चुकीच्या मार्गामध्ये किंवा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी सर्वजण अन्याय झालेले आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्यावरती कुठे पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले आहेत. माझ्या धनगर समाजाने फक्त आरक्षणाचा मुद्दा घेतला, 5 तास त्या ठिकाणी रस्ता रोको केला. त्या रस्ता रोकोमध्ये पहिल्यांदा मी ऐकलं माझ्या 30 वर्षाच्या जीवनात की पहिल्यांदा 353 सारखा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे. कित्येक तरुण रात्रंदिवस घरदार सोडून आपले त्या ठिकाणी बांधव बाहेर पडत होते. त्याच्यामुळे आपल्याला माझ्या कुटुंबातील महिला सोडून तिघांच्या वरती वडील, आमचे 2 भाऊ, असे कित्येक कुटुंब आहेत आपल्या खंडाळा तालुक्यातली, त्यांच्यावरती 119 144चा गुन्हा दाखल झालेला आहे. कोणाचाही पासपोर्ट निघत नाही, कुठलंही कागदपत्र त्यांना निघत नाही. परिसराचा समाजाचा विचार करावा आणि त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. आजची जी आपल्यावरती वेळ आहे, आज जी आपल्यावरती वेळ आहे, आज जे आपल्या ठिकाणी आपलं लोणंद शहर एवढं सुजलाम सुफलाम असताना देखील आपल्याला झोपडपट्टी वसाहत आपल्या ठिकाणी आहे, त्यांना पक्के घरांचा प्रश्न असेल. आज लोणंदचं मार्केट बघा, लोणंदच्या मार्केटपेक्षा निरेचं मार्केट आपलं कित्येक पटीने चांगलं चाललेलं आहे. ह्याला जबाबदार कोण? खंडाळा तालुक्यातल्या मी सर्व तरुणांना एक मार्ग विनंती करतो की या आमदारांना, वाईच्या आमदारांना एकच भीती, जर या तालुक्यातला तरुण संघटित झाला, सुशिक्षित झाला, तो उद्या आपले चांगला पैसे उदरनिर्वाह करू लागला, चांगल्या कंपनीत कॉन्ट्रॅक्ट घेऊ लागला, तर आपलं दुकान फार काळ चालणार नाही. त्याच्यामुळे जाणीवपूर्वक आपल्या तालुक्यातील लोकांवरती अन्याय केला जातो, नेते नेत्यांच्या भांडणं गटागटात भांडणं लावली जातात. कुठेतरी आपण शहाणं झालं पाहिजे, योग्य वेळी निर्णय घेतला पाहिजे. त्यामुळे मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपण येत्या 20 तारखेला 1 नंबरला जे बटन आहे, सौभाग्यवती अरुणादेवी शशिकांत पिसाळ या होणाऱ्या भावी आमदार आहेत, त्यांचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हापुढचं बटन दाबून विनंती करतो की त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे, अशीच मी आपल्याला विनंती करतो. आणि
ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांना अभिवादन करतो. हर्षदादांना सांगितलं, मी जास्त काही बोलणार नाही. घरी इथं जी जमलेली आहेत सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो. तिच्यापूर्वी आदरणीय मामा आणि साहेबांनी एक तरुणांची फळी उभी केली होती, ती आता मला इथं दिसते.
राजाभाऊ.
एकही नेता नाही, पण सगळे तरुण सुद्धा.
सगळे नेते का की सगळे नेते पलीकडे गेलेले आहेत, पण सगळी जनता आपल्या पाठीशी आहे, पवारसाहेबांच्या पाठीशी आहे. इथं मला सगळे तरुण दिसतंय, काही नियोजन नाही, काय नाही, आम्ही नुसतं एक मेसेज टाकला, सगळ्यांनी जमा, सगळेजण स्वखर्चानं स्वखुशीनं जमलेले. नियोजन एक तासापासून नियोजन झालेली आहे. मी पुन्हा आपल्या सर्वांना विनंती करतो, सर्व तरुणांना, जी पूर्वी पुनरावृत्ती झाली ती आपण करूया. लोणंदच्या नगरपंचायतीच्या भवितव्यासाठी आपण सगळीजण एक आलोय, असेच एक राहूया. आपला विकास आपल्या हातात घेऊया. आपला विकास वाईकडनं होण्यापेक्षा आपला विकास आपण करूया, भले तो कसाही असू द्या. आपलं घर आपण चालवूया, तुटकं फुटकं मोडकं कसं असेल ते आपण चालवू. वाईच्या लोकांनी आपल्यावर आदेश करायचा, आपल्याला चालवायची ही आपली संस्कृती नाही. आपल्या गावामध्ये स्वर्गवासी बुद्धसाहेब बापूसाहेबजी खरात असतील, नानासाहेबजी भंडलकर असतील, स्वर्गीय लोकनेते ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान असतील, आदरणीय मामा असतील, यांनी गावचा कारभार गावातूनच चालवलेला आहे. आपल्याला संधी चालून आली की आपला कारभार आपण करूया, भले कसा उद्या तो होऊया. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपले वेगवेगळे प्रश्न आपण त्यांच्यासमोर मांडलेले आहेत, 5च मिनिटं राहिलेले आहेत त्यांना.
स्वर्गीय बाळासाहेबांचं निधन झालं त्यावेळेस दफनभूमीमध्ये ज्या आमदारांनी शब्द दिला होता की मी बाळासाहेबांच्या कुटुंबावरती लक्ष ठेवेल, कालांतराने नगरपंचायतीची निवडणूक लागल्यानंतर बाळासाहेब बागवानांच्या मुलाला पाडण्यासाठी काय काय केलं, मला बाकीचं काय विकास काय सांगा, संस्कृतीचा भाग आहे. कितीही वैरी असला त्याच्या घरावरती आलेला प्रसंग आणि प्रसंगाचा विचार करून समाज वागत असतो. परंतु बाळासाहेबांनी या खंडाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी स्वतःला एक गुंठा जमीन नसताना सुद्धा या माणसाने शेवटच्या श्वासापर्यंत या पाण्यासाठी लढा दिला आणि त्यांच्या पश्चात त्यांच्या मुलावरती उभं राहण्याची वेळ आली आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये लाखो रुपये खर्च करून बाळासाहेब बागवानांच्या मुलाला निवडून घेऊन नगरपंचायतीमध्ये पाठवण्याऐवजी कोट्यावधी रुपये, लाखो रुपये खर्च करून बाळासाहेब बागवानांच्या निधनानंतर त्या मुलाचा पराभव केला. याचा बदला घेण्याची वेळ लोणंदकरांना आलेली आहे. सरकार करत असते, पण भावना, संस्कृती हे जपण्याचं काम तुमच्या आमच्यामध्ये असतं. बाळासाहेब बागवान गेले 25-30 वर्ष कायम जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका त्यांनी लढवल्यात. मामांच्या बरोबर समोरासमोर निवडणूक लढवली. मामांच्या बरोबरीने बाळासाहेबांना मुस्लिम समाजाचा माणूस असताना सुद्धा, ही व्यक्ती असताना सुद्धा हिंदू धर्मातल्या लोकांनी त्यांना बरोबरीने बरोबर मतं दिली. का दिली?
त्या लोकांनी त्यावेळेस असा विचार केला नाही की बाबा मुस्लिम समाजाच्या माणसाला मतं का द्यायची. बाळासाहेब बागवान आणि आनंदराव शेळके हे एका गाडीची दोन चाकं होती. त्या लोकांनी
एकच आहे, एकच आहे,
कोणत्याही परिस्थितीमध्ये तुतारीच्या उमेदवाराला मतदान करायचंय. आजची रात्र, उद्याचा दिवस आणि उद्याची रात्र खूप पैसा येणार आहे, खूप भानगडी होणार आहे. पैसे आल्यानंतर पैसे घ्या, सोडू नका. हे काय रोजगार हमीच्या कामावर घेऊन जाऊन त्यांनी पैसे कमवलेले नाही, याच तालुक्यात पैसे कमवले. हे पैसे घ्या, पण ह्यांना सोडू नका. कुणाला आपल्यातल्या उमेदवारांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना फोन करू नका. पैसे घेऊन आले गडी गाठा, पैसे घ्या, वाटून खा, पण ह्यांना काही झालं तरी 23 तारखेचा निकाल ऐकल्यानंतर त्यांना पळायला जागा घालून नाही पाहिजे. परंतु तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो, 23 तारखेला जर निकालात जर काय गडबड घोटाळा झाला, 20 तारखेला जर आपण चुकलो तर याद राखा, तुम्हाला मी सांगतो, हा गडी आपल्याला तालुक्यात ठेवणार नाही, जगून देणार नाही. हा फार विचित्र आहे. एकाही कंपनीमध्ये त्या माणसाचा कॉन्ट्रॅक्ट नाही असा माणूस नाही. खंडाळा तालुक्यातला त्यांच्या कुटुंबातली कॉन्ट्रॅक्ट आहेत. खंडाळा तालुक्यातली कुठलीही कॉन्ट्रॅक्टर हुडकून काढा, खंडाळा तालुक्यातली तुम्हाला बोटावर मोजण्याएवढी मिळाली तर हराम. मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो, पक्ष, पार्टी, संघटना सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या. या अरुणादेवी पिसाळ ह्या उमेदवार आपल्या आम जनतेच्या उमेदवार आहेत. आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आजपासून कुणी कोणाला फोन करू नका. प्रत्येकाने आपापला गडी गाठा, प्रत्येकाच्या घरात जा, प्रत्येकाला समजून सांगा, प्रत्येकाच्या पाया पडा आणि लोकांना सांगा 20 तारखेला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला तुतारीला मतदान करायचंय. आधीच न बोलता या ठिकाणी माझं काय दोन शब्द मी बोललो, काय चुकीचं असेल तर मी
मतदार बंधू भगिनींनो, वाई खंडाळा महाबळेश्वर या विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षातून मला उमेदवारी मिळालेली आहे. मी अरुणादेवी शशिकांत पिसाळ, बावधन. तर माझे सासरे विजय मनोहरभाऊजी पिसाळ पापड त्यांना ओळखतात. तर त्यांनी जसं आपल्या तालुक्यामध्ये पुढे काम केलं तसंच मी त्यांचा आदर्श ठेवून पुढं काम करेन. आज आपण या ठिकाणी येत असताना आपल्या अडचणी सांगितल्या. या भागात पाण्याचा प्रश्न असल्यामुळे आता आपण गेलेला आहे. दोन झाली समाजाला आता भेट दिली. त्यांनी सांगितलेलं काम भविष्यात निश्चित आपण सर्वांनी मला संधी द्या. त्या संधीचं मी सोनं करेन आणि आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. तुतारी वाजवणारा माणूस आहे, चिन्ह आहे, त्यासमोर बटन.
आज मी सगळ्यांना विनंती करतो की या नगरीतील आपण सर्वांनी एकत्रित येऊन या माय माऊलीला या ठिकाणी त्यांचं 1 नंबरचं बटन आहे, तुतारी वाजवणारा माणूस, आणि त्या 1 नंबर बटनावरती बटन दाबून 1 नंबर मताने आपण त्यांना निवडून आणायचं आहे, एवढे मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.